जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
फेब्रुवारी 19 रोजी बदलापूर येथील आर्य कोचिंग क्लासेसच्या 14व्या वार्षिक स्नेह संमेलनामध्ये कुमारी रुही तुषार पाटील यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री श्रीमंत योगीराजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना दिली. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते.
मी शिवकन्या आज शिवाजी महाराजांना मानवंदना देणार आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्नश्रीपती, अष्टवतार जागृत, अष्टप्रधान चेष्टित, न्यायालंकार पंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, महातेजस्वी, महापराक्रमी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न, शास्त्रवीर, मुघल संहारक, रणमर्द विद्वान, छत्रपती जिजाऊ माता.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.